नमस्कार. मोड काढून हिरव्या मुगाचे सूप. साहित्य: मोडाचे मूग, हळद, मीठ, लसूण, कोथिंबीर, टमॅटो, आलं, कढीपत्ता, जिरे, मोहरी, लिंबू, फोडणीकरता तूप, हिंग आणि हळद. प्रथम मोडाचे मूग हलक्या हातावर भाजून घ्या. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरवर आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, मूग बारीक पिसून घेणे. एक लोखंडी कढई घेणे. त्यावर तूप घालून ते गरम झाले की त्यावर मोहरी आणि जिरे तडतडून घेणे. कढीपत्ता घालून घेणे. त्यावर मिक्सरवर केलेली पेस्ट घालणे. हे मिश्रण चांगले 5-7 मिनिटे उकळून घेणे. चवीपुरता हिंग, मीठ, हळद घालून परत एक उकळी काढायची. त्यानंतर हे सूप खूप आजारी व्यक्ती, लहान बाळं यांच्यासाठी फार पौष्टिक आणि पोटभरीचं म्हणून आहे आणि हे बलवर्धक आहे. हे कोणालाही पचते. अगदी लहान बाळासुद्धा ह्याचा काही त्रास होत नाही. पचनास हलका आहे, तर असं हे बलवर्धक आहे. एकदा करून पहा. लसूण.